Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
डॉक्टर हेडगेवार शाळेच्या विद्यार्थी दशेमध्ये असताना इंग्लंडच्या राणीच्या निमित्ताने दिलेली मिठाई त्यांनी फेकून दिली होती आणि त्यामुळे त्यांना शाळेतनं शिक्षा झाली होती. तर शालेय जीवनामध्ये सुद्धा ते देशभक्त आणि फ्रीडम स्ट्रगलमध्ये होते.
भारतीय स्वातंत्र्यलढ्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या योगदानावरून बरीच चर्चा रंगत असते. यावरून जोरदार आरोप प्रत्यारोप सुद्धा होत असतात. आता पंतप्रधान मोदींनी संघाच्या योगदानावर भाष्य केल्यानंतर पुन्हा यावर चर्चा सुरू झाली. स्वातंत्र्यलढ्यात असं कोणतं राष्ट्रकार्य होतं हे एकदा भाजपनं स्पष्ट करावं असं संजय राऊतांनी म्हटलं होतं.
राष्ट्रासाठी प्रक्षोभक भाषण दिलं म्हणून त्यांच्यावर केस झाली आणि कोर्टामध्ये जजनी त्यांना पनिशमेंट देताना म्हटलं की तुम्हाला ज्या भाषणासाठी ही केस झाली आहे तर तुम्ही सेल्फ डिफेन्समध्ये त्याच्याहून जास्त प्रक्षोभक राष्ट्रभक्तीपर भाषण दिलं आहे. तेव्हा ते एक वर्ष जेलमध्ये होते काँग्रेसचे नेते म्हणून.
राऊत असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, असे अनेक विरोधक नेहमीच आर एस एसच्या स्वातंत्र्यलढ्यातील योगदानावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात. मात्र आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संघाच्या योगदानावर भाष्य केलंय आणि हे भाष्य करताना त्यांनी महाराष्ट्रातल्या चिमूरच्या लढ्याचं उदाहरण सुद्धा दिलंय. स्वातंत्र्य लढ्यात संघाचे संस्थापक सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांना तुरुंगवास भोगावा लागला होता आणि त्यांच्यासोबत अनेक सदस्यही तुरुंगात गेले होते.
काँग्रेसच्या समाजवाद्यांनी, संघाच्या स्वयंसेवकांनी, अनेक लोकांनी त्या क्विट इंडिया मुवमेंटमध्ये भाग घेतला होता. जो चिमूर आष्टीचा रेफरन्स आहे, तर रमाकांत देशपांडे हा स्वयंसेवक आणि अनेक जण हे अनप्लॅन्ड आहे हे सत्य लक्षात घेतलं पाहिजे. तिथे पोलीस चौकी जाळण्यात आली.
काँग्रेसकडून देखील संघाच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानावरून टीका केली जाते. यावर संघ अभ्यासक दिलीप देवधर काय सांगतात ते बघा.
अनेक सरकारी म्हणजे पोलीस सुद्धा त्या याच्यामध्ये त्यांची मृत्यू झालाय. पोलिसांच्या फायरिंगमध्ये सात स्वातंत्र्य सेनानीची हत्या झाली आहे आणि रमाकांत देशपांडे हे संघ स्वयंसेवक होते, त्यांना फाशीची सजा झाली होती, पण नंतरच्या कालखंडात ती सजा रद्द झाली. बेचाळीसच्या आंदोलनामध्ये गांधीजींनी वापस जरी घेतलं असलं तरी गा समाजवादी काँग्रेसी त्या आंदोलनात पीकवर होते. ते अंडरग्राऊंड झाल्यावर समस्त संघाच्या कार्यकर्त्यांच्या घरी ते लपले होते. अंडरग्राऊंडमध्ये त्यांना तिथे संरक्षण होतं. त्यामुळे एकोणीसशे बेचाळीसचं आंदोलन हे ऑल पार्टी होतं, त्यात सर्व पक्षांचे लोक होते आणि गांधींनी ते अनाऊन्स केलं आणि गांधींनी विसर्जित केलं, हे सत्य विसरायला नको. आणि महात्मा गांधीजींनी तीस जानेवारीला इंडियन फ्रीडम स्ट्रगलची काँग्रेस विसर्जित केली तर इंडियन फ्रीडम स्ट्रगलची काँग्रेस ही सर्वांचीच आहे हे विसरून चालणार नाही. एकोणीसशे सदतीस पर्यंत हिंदू सभा, हिंदू महासभा काँग्रेसचा एक रिलिजियस फ्रंट होती, त्यामुळे त्यात अनेक क्रांतिकारी काँग्रेसमध्ये होते, सामाजिक आंदोलनातील होते. त्यामुळे फ्रीडम स्ट्रगल सर्व पक्षीय सर्व विचारांची आहे याचाच काल नरेंद्र मोदी पंतप्रधानांनी उल्लेख केलेला आहे.
मोदींनी आपल्या भाषणात एकोणीसशे बेचाळीसच्या चिमूर लढ्याचा उल्लेख केला. याशिवाय गोवा आणि दादरा नगर हवेलीच्या स्वातंत्र्यासाठीही संघानं आंदोलन केलं होतं, अशी सुद्धा माहिती त्यांनी दिली. नागपूरचे ज्येष्ठ पत्रकार विकास वैद्य यावर बोलताना काही संदर्भ देत आहेत.
चिमूरच्या ज्या जो लढा होता, स्वातंत्र्याचा लढा, त्यावेळेस ब्रिटिशांच्या विरोधात जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये संघाच्या काही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भाग घेतला होता. मात्र त्यांच्या नावांचा इतिहास हा उपलब्ध नाही आहे, पण त्यावेळेला निश्चितपणे भाग घेतला होता. आणि आणखी एक गोष्ट मला याच्यावर सांगायची सांगावीशी वाटते, ती एकोणीसशे तीसच्या जुलैला स्वतः त्यावेळ त्यावेळचे सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांनी जंगल सत्याग्रहात भाग घेतला होता. आठ महिने त्या जंगल सत्याग्रहाच्या निमित्त ते तुरुंगात देखील होते आणि त्याच्यानंतर लवा परांजपे या आठ महिन्याच्या काळामध्ये त्यांना सरसंघचालक पदाची सूत्रे दिली होती. आणि बेचाळीसच्या याच्यामध्ये निश्चितपणे लढा लढ्यात त्यांनी भाग घेतला होता. आणि असे देखील उल्लेख आहेत की ज्या ज्यावेळी स्वातंत्र्य असे लढे झाले त्या त्या ठिकाणचे, तर त्या त्या ठिकाणच्या संघाच्या स्वयंसेवकांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी भाग घेतल्याचा उल्लेख आहे आणि संघाचे वरिष्ठ पदाधिकारी आज देखील ते मान्य करतात.
आता हा वाद जो आहे तो अनेक दिवसांपासून सुरू आहे. संघावरून भाजपला देखील वारंवार टार्गेट केले जाते. मोहन भागवत एकदा म्हणाले होते की ही संघटना कुठल्याही आंदोलनात जाणार नाही.
कारण संघाचा स्वतःचा लढा, संघाचे स्वतःचे उद्दिष्ट हे अतिशय वेगळे आहेत. त्याच्यामुळे संघ हा स्वतःला देशभक्तीच्या माध्यमातून बघतो, पण तो सोशल अवेअरनेस जे आहे, सामाजिक जाणीवा निर्माण करणे लोकांमध्ये, एक चांगला नागरिक, एक चांगला समाज निर्माण करणे यावर त्यांचा भर असतो. त्याच्यामुळे लढा हा जो भाग आहे या लढ्यामध्ये त्यांचा पाठिंबा, त्यांना विरोध कधी करत नाहीत ते, पण त्यामध्ये इतर त्यांचे स्वयंसेवक, जसं आपण मार्तंडराव जोग हे सरसेनापती होते जुन्या काळामध्ये, मार्तंडराव जोग अनेक लढ्यांमध्ये भाग घ्यायचे, पण ते संघाचे सरसेनापती होते. त्याच्यामुळे त्या त्यांना काही विरोध नव्हता ते जर लढ्यात भाग घेत असतील. कारण संघाचा ल लढ्यामध्ये प्रत्यक्ष सहभागापेक्षा मी जसं मगाशी म्हटलं की सामाजिक जाणीवा निर्माण करणे याच्यावर जास्त त्यांचा भर होता.
वैयक्तिक स्वयंसेवक जर जात असतील तर काही इश्यू नाही. त्यामुळं इतिहासावर बोलताना संघानं आपली भूमिका आजच्या काळातही थेटपणे सांगितलेली आहे. नागपूरहून योगेश पांडे, मुंबई तकसाठी.